चालू झालं बघा, म्हणा. आता लय भारी दिसले महाराज.
<clears throat> म्हणू गाणं म्हणू ते.
म्हणा म्हणा.
लहरी राजा प्रजा आंधळी, आधांतरी दरबार, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. इथे फुलाना मरण जन्मता, दगडाना पण चिरंजीविता. बोरी बाभुळी उगाच जगती, चंदन माथी कुठा, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. लबाड जोडती इमले म्हाड्या, गुणवंताना मात्र झोपड्या. पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशेला मणिहार, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. वाईट तितुके इथे पोसले, भलेपणाचे भाग्य नासले. या पृथ्वीच्या पाठीवरना माणसास आधार, अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार. जगाच्या पाठीवर या चित्रपटातील गदी माडगुळकर यांनी रचित केलेले हे सुंदर असं गीत आहे. आज या सध्याच्या युगामध्ये सुद्धा राजा प्रजा असेल, श्रीमंत गरीब असेल, या सगळ्यांचं काय कर्म चाललेले आहेत त्याच्यावर फार सुंदर गीत आहे. मी सहज तुमच्या पुढं संगीत नसताना म्हणून दाखवलेलं आहे. धन्यवाद. जास्त थोडक्यात म्हणलं का तर.